महाराष्ट्रातली सामाजिक आणि राजकीय संस्कृती आज ज्या वळणावर उभी आहे हे पाहून एकच शब्द सुचतो, आम्ही आमची लोकशाही गाडली आणि तेही बिनविरोध. बिनविरोध जिंकणं हा लोकशाहीचा पुरस्कार नाही. शक्ती, पैसा, दबाव यांच्या मिश्रणातून मिळणारं अनोखं सर्टिफिकेट आहे. पण उमेदवार खरेदी करून घेणं, त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना बरोबर तारखेच्या आत अप्लिकेशन विड्रॉ करायला लावणं आणि ते झाल्यानंतर बिनविरोध निवडून आल्याची घोषणा करून टाकणं हा नवीन ट्रेंड राजकारणामध्ये रुजवला गेला आहे. खऱ्या अर्थाने लोकशाही तुमची संपलेली आहे. मतदार विकत घेण्यापेक्षा डायरेक्ट उमेदवार विकत घेतले जातात. आज सोशल ऑडिट या सदरामध्ये आपण एक नवीन विषय हाताळतोय. म्हणायला नवीन आहे, पण बराच सोशल मीडिया आणि वृत्तपत्रामध्ये चघळला गेलेला विषय आहे. विषयाचं नाव आहे बिनविरोध. महाराष्ट्रातली सामाजिक आणि राजकीय संस्कृती आज ज्या वळणावर उभी आहे हे पाहून एकच शब्द सुचतो, तो म्हणजे आम्ही आमची लोकशाही गाडली आणि तेही बिनविरोध. बिनविरोध हा शब्द जेव्हा समोर येतो तेव्हा एकोणसत्तर सिक्स्टी नाईन लोक विविध ग्रामपंचायती, नगरपंचायती, जिल्हा परिषदा, महानगरपालिका यांच्यामधून बिनविरोध निवडून आलेले आहे. तशी प्रमाणपत्र निवडणूक आयोगाने त्यांना जारीही करून टाकली आणि अगदी परीक्षा होण्याच्या आधीच मेरिटमध्ये विद्यार्थी पास झाल्याचं सर्टिफिकेट मिळावं असं त्यांना ते सर्टिफिकेटही मिळालेलं आहे. बिनविरोध जिंकणं हा लोकशाहीचा पुरस्कार नाही, निश्चितच नाही, पण तो शक्ती, पैसा, दबाव यांच्या मिश्रणातून मिळणारं अनोखं सर्टिफिकेट आहे. आता हे जर बघितलं की हे सिक्स्टी नाईन लोक कोण आहेत, तर ते कुठल्या तरी मंत्र्याचे नातेवाईक आहे, त्यांच्या जवळची लोक आहेत, कुठल्या एखाद्या प्रभावी व्यक्तिमत्वाचे जो सरकारमध्ये आहे, सत्तेमध्ये आहे, त्याची माणसं आहेत. आणि राहता राहिलं तर एखाद्याचे जो सत्ताधीश आहे त्याचे विश्वासातली जी लोक आहे ती आहेत. निवडणुकीला उभं करायचं आणि मतदारांना वेगवेगळ्या संकल्पनेमधून पैसा देऊन आपल्याकडे वळतं करणं हा थोडासा लांब झालेला मार्ग आहे, वळणा वळणाचा मार्ग आहे. पण उमेदवार खरेदी करून घेणं, त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना बरोबर तारखेच्या आत अप्लिकेशन विड्रॉ करायला लावणं आणि ते झाल्यानंतर बिनविरोध निवडून आल्याची घोषणा करून टाकणं, हा नवीन ट्रेंड राजकारणामध्ये रुजवला गेला आहे, त्याची पायाभरणी झाली आहे. आणि म्हणून इथे लोकशाही संपली, संपत आहे, संपवीत आहे वगैरे वगैरे काही नाही. खऱ्या अर्थाने लोकशाही तुमची संपलेली आहे. मतदार विकत घेण्यापेक्षा डायरेक्ट उमेदवार विकत घेतले जातात. मग मतदार विकत का घेतले जात होते? कारण आम्हाला आमच्या घटनेचाच नाही तर घटनाकारांनी त्या घटनेमध्ये मतदानाच्या अधिकारासाठी एकोणीसशे बत्तीस साली गोलमेज परिषदेमध्ये जो युक्तिवाद केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि ॲडल्ट फ्रँचायझी, एकाला एका मताचा अधिकार हा जो रूढ केला, हा जो कायदा म्हणून रूढ केला, त्याच्या मागचं कारणही तेवढं मार्मिक आहे. त्यावेळी दस्तूर खुद्द महात्मा गांधी आंबेडकरांच्या या विचाराशी सहमत नव्हते की खरंच ज्या माणसांना शिक्षण नाही, ज्यांना काही कळत नाही, अ म्हणता क त्याच्या पिढ्यात कोणी काही लिहिलेलं नाही, त्याला एका मताचा अधिकार देणं, त्याला आपल्या मताची किंमतच ओळखता येणार नाही, समजणार नाही. तीच परिस्थिती आज दिसते की काय असं वाटायला लागलेलं आहे. आंबेडकरांचं उत्तर मोठं मार्मिक होतं. ते म्हणाले, मतदानाचा मला अधिकार आहे एवढी जाणीव त्याला होणं आवश्यक आहे. त्याला अडीच हजार वर्ष शिक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे, म्हणून त्याला कदाचित अशिक्षित तुम्ही म्हणून तुमची भलावण करून घ्या, परंतु त्याला जेव्हा असं कळेल, जो आज एखाद्या गुराढोराचं जीवन जगतोय त्याला असं कळेल की माझ्या मताला काहीतरी किंमत आहे, तेव्हा त्याला पहिल्यांदा ही अनुभूती होईल, हा एहसास होईल की मी माणूस आहे. आणि या वाक्यावर कोणालाही प्रत्यवाय करायला अजिबात जागा नव्हती आणि म्हणून तो गोलमेज परिषदेमध्ये मान्य करण्यात आला आणि ब्रिटिशांनी ॲडल्ट फ्रँचायझी प्रिन्सिपल हे एकोणीसशे पस्तीसच्या याच्यामध्ये रुजवलं आणि त्याप्रमाणे पुढच्या काही गोष्टी होत राहिल्या, जेणेकरून आज हा लोकशाहीचा पुरस्कार मानला जाणारा आपला जो अधिकार आहे मतदानाचा तो अस्तित्वात आला. पण अशा प्रकारे पंच्याहत्तर वर्षात तो लोप पावेल आणि मतदानच गरजेचं राहणार नाही, नुसतं लोक उभे राहतील, त्यांचे विरोधक हे अर्ज मागे घेतील, विरोधकांना पटवलं जाईल, पैसा दिला जाईल, त्या लोकांना आमिष दिली जातील, त्या लोकांना दबाव धमक्या दिल्या जातील आणि अशा रीतीने लोकशाहीला आपण आपल्या हाताने मूठमाती घालत आहोत. कारण आपल्या एका मताचा अर्थ काय आहे हे कुणीही आजपर्यंत समजलेलं नाही, किंबहुना समजावून सांगणारे हे मूर्खाच्या पंक्तीत बसवले गेले. सोपा आहे उमेदवार विकत घेणं, मतदान आणि मतदारांना लालूल चांगुल करायचं, लाडकी बहीण काढायची, लाडका भाऊ काढायचा, त्या सगळ्यांची गरजच नाही. त्याच्या पलीकडे हे क्षितिज ओलांडून या परिसीमा गेलेल्या आहेत, हे या ठिकाणी लक्षात आणून देण्याचं माझं काम आहे या सोशल ऑडिटच्या माध्यमातून. याला जबाबदार कोण? We the people of India. मी राजकारण्यांना, सत्ताधीशांना अजिबात दोष देणार नाही. ते त्यांचं काम करतात आहे. ते कॉर्पोरेटाक्रसीचे नखशिखांत दलाल झालेले आहेत. या देशामध्ये डेमोक्रेसी संपून कॉर्पोरेटोक्रसी आलेली आहे. किंबहुना कधी कधी प्रश्न पडतो की हा एवढा पैसा राजकीय शक्तींकडे कुठून येतो? याचा उगम फक्त कॉर्पोरेट आणि कॉर्पोरेट. त्याच्यामध्ये जी कॉर्पोरेटची नावं आहे ती सगळ्यांच्या तोंडावर आहे. आल्या दिवशी आपण ते चघळत असतो, बघत असतो. त्या लोकांना तुम्हाला विकून, तुमचा व्यापार करून पैसा कमवायचा आहे. कमवलेला पैसा ते कुठे नेणार आहेत, काय नेणार आहेत आणि काय त्याचं पुढे होणार आहे ते काही आपल्याला सांगून सुद्धा समजणार नाही आणि समजलं तरी त्याच्यावर आपण काही करू शकत नाही, कारण आपण बौद्धिक आणि मानसिक या दोन्ही दृष्टीनं अपंगत्व आपल्यावर पांघरून गेले घेतलेलं आहे. त्यांचं सरळ म्हणणं आहे, अहो तुम्ही टीव्हीवर सामने बघा, रील बघा, इन्स्टावर काहीतरी फोटो काढा, स्क्रोल करा, तुम्ही आपले शांततेनं बघत राहा ना, आम्ही काय सांगतो ते, तुम्ही आमच्या व्यवहारात कशाला लुडबुड करता. आणि एखादा असा कोणी लुडबुड करायला लागला तर त्याची वासलात कशी लागते हे अगदी तुम्हाला दाभोळकर पानसरेंपासून तर सगळं लक्षात येण्यासारखं हे काही कुठं लपून राहिलेलं आहे. आणि मी सांगतोय त्यात काहीतरी मोठा महान शोध आहे असं नाही. माझा उद्देश फक्त तुम्हाला तुमच्या कर्तव्य शून्यतेची जाणीव करून द्यायची आहे. नशिबाने ती झाली तर झाली, नाही झाली तर येणारा काळ ठरवेल तुम्हाला कुठल्या पठडीत ठेवून जगवायचं आहे, तुम्हाला काय म्हणून किंमत द्यायची आहे, तुमची सामाजिक, आर्थिक, व्यक्तिगत, बौद्धिक, वैचारिक क्षमता कशी ठरवायची आहे हे येणारा काळ तुम्हाला समजावून सांगेलच, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. आणि हे बिनविरोध एक नवीन बिरुद जे उदयाला आलेलं आहे हे किती घातक भयानक आहे हे जर कदाचित तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना कळलं तर मला वाटतं सामाजिक पद्धतीने, सामाजिक उपक्रमातून याला एक उत्क्रांतवाद जर निर्माण करू शकला तर काहीतरी पुढे उद्या शिल्लक आहे. यालाच आम्ही सोशल ऑडिट म्हणतो. हा भारताचा समाज आहे. काल कुठल्या स्थितीत होता, मध्यंतरी काय काय गुजरलं आणि आज आम्ही कुठल्या स्थितीत आहो, उद्या आमची काय परिस्थिती होणार आहे आणि त्यावर उपाय काय, याचं विश्लेषण, याची चर्चा, याचं विवेचन म्हणजेच सामाजिक लेखाजोखा, सोशल ऑडिट. आता प्रश्न उरतो की जे येणाऱ्या पिढ्या आहे त्यांच्यासमोर आम्ही जाणारे काय वाढून ठेवतोय, ही मूल्य आहेत का? बिनविरोध हे व्यक्तीचं मूल्य असू शकतं, समाजाचं असू शकतं, राष्ट्राचं असू शकतं, कुटुंबाचं असू शकतं, कोणाचं असू शकतं. अहो, कुटुंबामध्ये सुद्धा आम्ही चर्चा करतो, बिनविरोधला तिथे जागा नाहीये. भारतीय कुटुंब संस्था आणि तिचा इतिहास बघितला, आजवर जे चालत आलेले आहे ते तिथे बिनविरोधला जागा नाही. मग हे नवीन आम्ही कसं ओढून घेतलं? आणि मुकाट्याने याच्यावर जास्त उहापोह नाही, याच्याबद्दल कोणी काही ब्र शब्द काढत नाही. आता कोर्टामध्ये प्रकरण गेलेलं आहे म्हणे, पण कोर्ट काय करणार आहे, कारण आमच्या गावीच नाही आहे. एकोणीसशे तेवीस साली निवडणूक आयोगाच्या पाठिंब्यासाठी आपल्या भारतीय संसदेने एक कायदा निर्माण केलेला आहे की स्वायत्त ऑटोनॉमस बॉडी निवडणूक आयोग असल्यामुळं त्यांच्या ज्या निर्णय क्षमता आहे त्यावर कोणी शंका उपस्थित करणार नाही. आणि जर तुम्ही त्या शंका उपस्थित केल्या तर जास्तीत जास्त हायकोर्ट किंवा मग सर्वात जास्त सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार. सुप्रीम कोर्टाने अशा अनेक प्रकरणामध्ये निकाल दिलेले आहेत की ही स्वायत्त संस्था आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयाचा त्यांना अधिकार आहे, त्याच्यामुळं त्या चॅलेंज होऊ शकत नाही. शेतकऱ्यांच्या कायद्यासारखं जेव्हा आपण शेतकऱ्याच्या आत्महत्येवर सोशल ऑडिटमध्ये बोलणार आहोत तेव्हा आपण याचा जास्त उहापोह करूया, तेव्हा अजून सखोल हे लक्षात येईल. आम्ही तसे कायदेच करून टाकले हो आणि त्यांना भरमसाठ पॉवर देऊन टाकलेले आहे. म्हणजे निवडणूक आयोगाला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करूच शकत नाही. आणि सरते शेवटी आम्हाला आमचं आत्मपरीक्षण करून घेणं एवढाच एक मार्ग शिल्लक राहतो. बघा बुवा, जमलं तर करा, नाही जमलं तर सोडून द्या. येणारा काळ तुमची वाट पाहतो आहे आणि तो पुढचा काळ तुमची येणारी पिढी, त्याला जेन झेड म्हणा की जेन अल्फा म्हणा, ते लोक पुढे ठरवतील काय व्हायचं आहे या समाजाचं, या देशाचं आणि एकंदर इथल्या माणुसकीयुक्त परिस्थितीचं. धन्यवाद.